बोल बजरंग, अरे बोल बजरंग, गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई एका वाकू नका, कुठं वाकू नका, कोण कसे दे तुम्हाला पिसून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंत्या दादा केला जीव झाला वेडा. तुझ्या घरात नाही पाणी घागत दुकानी रे गोपाळा. एक दोन तीन चार, अमरपुऱ्यातली पोरं हुशार.
हो, आज ते त्यांनी सरावाला आता ते सुरुवात करतील आणि अ, मला वाटतं एकदम जुनं गोविंदा पथक आहे कळवेकर. अ, मंदार अ, दरवर्षी त्यांना खूप मदत करतो, यावर्षी त्यांनी केली आहे. आम्हीही त्यांना हेल्प करतो, यावर्षीही करू. मी सगळ्यांना फक्त इतकंच सांगू इच्छिते की आपण या, जेव्हा ते दहीहंडी फोडतील तेव्हा सगळ्यांनी आपण या आणि त्यांचा उत्साह वाढवा.